पंढरपुराहून परत येणाऱ्या वारकऱ्यांची काळी पिवळी एका विहिरीत कोसळून सात वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जालना राजूर महामार्गावरील वसंतनगरजवळ आज सायंकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे. आषाढी वारी पूर्ण करून पंढरपूर येथून वारकरी बसने जालना येथे आले व आपल्या गावी परतण्यासाठी काळी पिवळी टॅक्सी या वाहनाने परत जात असताना प्रवासादरम्यान सायंकाळी जालना राजूर महामार्गावरील तुपेवाडी परिसरात असलेल्या वसंतनगर शिवारात ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. अनियंत्रित झालेली भरधाव काळी पिवळी रस्त्यालगत असलेल्या विहिरीत कोसळल्याने हा अपघात झाला असल्याचे बोलले जात आहे. ही घटना घडताच घटनास्थळी जमा झालेल्या नागरिकांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले, मात्र तोपर्यंत दुर्दैवाने या घटनेत सात वारकऱ्यांचा मृत्यू झाला होता. यावेळी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले व पुढील बचाव कार्यास सुरुवात झाली. या दुर्दैवी घटनेबद्दल जालना जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.